या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
शाळा क्रमांक 1, अहिल्याबाई प्रशाला, आदर्शनगर येथील अहिल्याबाई प्रशाला येथे महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी माजी महापौर श्री कांचनाताई यन्नम, मंडल अध्यक्ष श्री अक्षय अंजिखाने, श्री नागेश सरगम, श्री रमेश यन्नम, श्री रवी भवानी, विजय महिंद्रकर, राजशेखर येमूल, विश्वनाथ पॅटी, अभिषेक चिंता, सतीश तमशेट्टी, मनोज पिस्के, नरसिंग सरला, प्रभाकर राजूल, अंबादास चाबुकस्वार, प्रमोद सलगर सर, बाबू अडकी, चंद्रशेखर नडीमेटला, गोविंद राजूल, श्री व्यंकटरमण दुडम, स्वप्नील आठवले यांच्यासह अहिल्याबाई प्रशालेचे मुख्याध्यापक इस्माईल शेख सर, श्री बमगोंड सर, श्री हेगडे सर, श्री ढवाण सर, सौ जाधव मॅडम, सौ पोद्दार मॅडम, शेख मॅडम, वसारे कुरेशी मॅडम आदी उपस्थित होते. शाळा क्रमांक 2, श्री बालाजी मतिमंद शाळा. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त कुमटानाका येथील बालाजी मतिमंद शाळा येथे विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी महापौर श्री कांचनाताई यन्नम, मंडलाध्यक्ष श्री अक्षय अंजिखाने, नागेश सरगम, श्री यशवंत पात्रूड, जकप्पा कांबळे, रमेश यन्नम, रवी भवानी, विजय महिंद्रकर, राजशेखर येमूल, अभिषेक चिंता, विश्वनाथ पॅटी, सतीश तमशेट्टी, मनोज पिस्के, नरसिंग सरला, अंबादास चाबुकस्वार सर, प्रमोद सलगर, त्रिमूर्ती बल्ला, स्वप्नील आठवले आदी उपस्थित होते. शाळा क्रमांक 3, बालभारती विद्यालय, नागेंद्रनगर, स्वागतनगर रोड येथील बालभारती विद्यालय येथे महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री इन्फ्रामॅन माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी माजी महापौर श्री कांचनाताई यन्नम, मंडलाध्यक्ष अक्षय खाने, नागेश सरगम, यशवंत पात्रूड, जक्कप्पा कांबळे, अंबादास चाबुकस्वार सर, प्रमोद सलगर, अंबादास सकिनाल, त्रिमूर्ती बल्ला, स्वप्नील आठवले हे उपस्थित होते. यावेळी बालभारती विद्यालयाचे सचिव श्री शब्बीर शेख सर, मुख्याध्यापक श्री रिजवान शेख सर, मुख्याध्यापक श्री इम्तियाज मुल्ला सर, सूत्रसंचालन श्री अनिस शेख सर, श्री गायकवाड सर यांनी आभार व्यक्त केले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध.
प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.